नमस्कार, स्वामी संगीता व्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. बघा, दोन महिने झाले तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करत आहात आणि आता कसं एक्झाम सुरू झालेली आहे आणि आज पहिला पेपर होता, पहिली शिफ्ट होती चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पहिल्या शिफ्टची एक्झाम झालेली आहे. तर पेपर कसा होता आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्याआधी मी महत्त्वपूर्ण म्हणजे माहिती सांगत आहे. तर ती माहिती अशी की एक्झामला जाताना आपण कोणते डॉक्युमेंट्स घेऊन जायचं. तर आपली जी हॉल तिकीट आहे ते ती हॉल तिकीट कशी तर रंगीत झेरॉक्स का म्हणजे रंगीत प्रिंट काढायची आहे ए फोर साईज पेजवर आणि ते दोन प्रिंट दोन पेज दिलेले आहेत, त्या दोन्ही पेजचे आपल्याकडे पाहिजे. तुम्ही ज्या नावाने फॉर्म भरलेला असेल त्या नावाचा तुमच्याकडे I D proof पाहिजे आणि सोबत सोबत आपल्या दोन बॉल पेन हव ह असायला हवं, निळी निळे किंवा काळी, एक तर काळी वापरा किंवा निळी वापरा, कोणतेही दोन. त्यासोबत पाण्याची बॉट बॉटलसुद्धा आपल्याजवळ असावी, ते पण पारदर्शक असावी, को कोणते असं डिजिटल बॉटल वगैरे असं घेऊन जाऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीटवर काही लिहू नका. ज्यामध्ये तुम्हाला जे रफ पेज दिले जातील त्या रफ पेजवरच तुम्ही लिहायचं, हॉल तिकीटवर लिहायचं नाही, नाहीतर ते कॉपी समजण्यात येणार आहे, असं त्या महत्त्वपूर्ण सूचना सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणजे कालच नोटिफिकेशन आलेलं आहे, आज पेपर झालं, काल नोटिफिकेशन आलं होतं. म्हणजे ज्यांचे एक्झाम चौदा फेब्रुवारीला होतं त्यांना ते मेल झालं, मेल आले होते की मायनस मार्जिंग असणार आहे. तर मायनस मार्जिंग लागू केली आहे त्यांनी कालपासून. तर ते शून्य पॉईंट पाच एवढी मायनस मार्जिंग राहणार आहे. तर ते कशी, तर जर चार प्रश्न तुमचे चुकले तर आलेल्या उत्तरामधून म्हणजे आपले बरोबर प्रश्नामधून एक प्रश्नाचे उत्तर आपल्याला म्हणजे मायनस होणार आहेत. म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण आहेत, म्हणजे चार प्रश्न चार प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे गुण म्हणजे दोन गुण कमी होणार जा होणार आहेत. चार प्रश्नाला किती गुण असणार आहेत तर आठ गुण असणार आहेत. आठ गुणांसाठी आपले दोन गुण मायनस होणार आहेत. त्यामुळे असं मायनस मार्जिंग आहे तर मग कशा पद्धतीने पेपर सॉल्व करायचा, तर त्यामध्ये भीती बाळगण्याची काही म्हणजे गरज नाही. तरी पण म्हणजे ऐंशीच्या पुढेच आपला अटेम्प्ट असायला हवा, पंच्याऐंशी ते नव्वद एवढा तरी कमीत कमी अटेम्प्ट असायला हवा. ज्या प्रश्नाबद्दल आपल्याला काहीच कल्पना नाही आहे अजिबात, म्हणजे शून्य आहे, असा प्रश्न आपण सोडून दिला तर चालू शकते, त्यामुळे मायनस मार्जिंगचा फटका बसणार नाही. पण जर आपल्याला त्यामध्ये फिफ्टी फिफ्टी वाटत आहेत असे प्रश्न सॉल्व करायचे, कारण ते फिफ्टी फिफ्टीमध्ये आपले प्रश्न बरोबर येऊ शकतात. कारण चार प्रश्नासाठी एक म प्रश्नाचे गुण माय मायनस होणार आहे, त्यामुळे तेवढी म्हणजे भीती बाळगू नका. आणि आजचा पेपर कसा होता तर म्हणजे माहिती मिळाली काही विद्यार्थ्याकडून, तर त्यामध्ये ते म्हणतात की मराठीमध्ये आणि इंग्रजी, मराठी आणि इंग्रजी दोन्हीला पॅसेज आलेला होता. मराठीमध्ये तीन प्रश्न पॅसेजवर होते. तसं म्हणजे टी सी एसद्वारे घेण्यात येणारे आधीचे एक्झाम बघा, त्यांना पण पॅसेज आलेले आहे. पॅसेज दिला जातो, मग एक प्रश्न दिला जातो, पुन्हा पॅसेज दिला जातो, मग एक प्रश्न दिला जातो, म्हणजे वेगळं वेगळं पॅसेज दिला जात असतो किंवा तोच प्रश्न तोच पॅसेज पुन्हा पुन्हा दिला जात असतो प्रश्नांच्या सोबत.
समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर एक प्रश्न आहे. मिश्र वाक्य विचारण्यात आलं. अनेक वचनावर प्रश्न आहे मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये पॅसेजवर तर चार प्रश्न होतं म्हणतात इंग्रजीवर. आणि पॅराजंबल म्हणजे जसं चार वाक्य दिलेलं असतात आणि ते योग्य व्याकरणदृष्ट्या योग्य क्रमाने लावायचे असतात, ते अँटोनिम्स सिनॉनिम्स यावर प्रश्न होते म्हणतात इंग्रजीला. कारण इंग्रजीमध्ये दहा प्रश्न, मराठीमध्ये दहा प्रश्नच येणार होते. तर त्यामुळे दुसरं ए ए ग्रुपमध्ये पाच प्रश्न आणि बी ग्रुपमध्ये पाच प्रश्न असणार, म्हणजे राहिले असणार त्यांचे. गणित बुद्धिमत्तामध्ये गणित पण आलेलं आहे आणि बुद्धिमत्ता. तर गणितमध्ये काय विचारलं आहे तर बोट व प्रवाह, पाण्याची टाकी आणि नळ, सरळ रूप द्यावर आणि वयोवाहीवर तर चार प्रश्न आले होते म्हणून माहिती मिळाली. आणि बुद्धिमत्ता त्यामध्येच अक्षरमाला, संख्यामाला, नातेसंबंध आणि नातेसंबंधा संबंधावर तीन प्रश्न होते अशी माहिती मिळाली. त्यानंतर बघूया जी के. जी केवर कोणते प्रश्न होते तर पचन संस्थेवर एक प्रश्न होता म्हणतात. दोन हजार चोवीसमधील चालू घडामोडीवर म्हणजे जास्त प्रश्न होते म्हणतात, पाच ते सहा प्रश्न. आणि त्यानंतर सत्यशोधक समाजावर एक प्रश्न होता. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली आपल्याला माहीतच आहे. कंबाईनला सुद्धा प्रश्न येऊन गेला होता जोड्या लावामध्ये. तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. आयुष्यमान भारत योजनेवर प्रश्न येऊन गेलेला आहे. मी तुम्हाला सांगितली होती करंटमध्ये काय अभ्यास करायचा ते, मग आयुष्यमान भारत योजना हे करंटमधून आला आहे. अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा. त्यानंतर इतिहासमध्ये डच, पोर्तुगीज, इंग्रज हे जे आहेत ना त्यांचा क्रम विचारला होता म्हणून सांगितलं आहे. टिळकांनी कोणती घोषणा केली तर व्हॅलेंटाईन चिरोल असं काहीतरी होतं, टिळकांची घोषणा असं काय आहे ते. त्यानंतर महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवरून वाहणारी नदी कोणती असा एक प्रश्न होता म्हणतात, तर ती नर्मदा नदी आहे. महाराष्ट्राची चेरापुंजी कोणत्या नदीला म्हणजे कशाला म्हटलं जाते तर तर अंबोली अंबोली आहे ते महाराष्ट्राची चे चेरापुंजी म्हटलं जातं. कटक मंडळावर एक प्रश्न होता. त्यानंतर जनगणनेवर दोन प्रश्न होते म्हणतात. त्यामध्ये ग्रामीण साक्षरता विचारला आणि लिंग गुणोत्तर. लिंग गुणोत्तर सर्वात जास्त कुठं? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. दुसऱ्या क्रमांकावर सिंधुदुर्ग आणि सर्वात कमी लिंग गुणोत्तर हे मुंबईमध्ये आहे. तर आणि तांत्रिक घटक, त्या तांत्रिक घटकामध्ये I C D एसचा उद्देश विचारण्यात आला होता म्हणतात, स्वधार योजना. त्यानंतर पोषण two point zero zero Poshan two point zero प्रश्न होता म्हणतात. पोषण टू पॉईंट झिरो आपण तांत्रिक घटक जे आपण ऐंशी गुणासाठीचे जे तांत्रिक घटक घेतलेले आहे, खरंच तुम्ही मा तुम्ही जर सगळे व्हिडिओ तुम्ही रेग्युलरली बघत असाल तर असं म्हणजे त्याच्यातनं सगळेच प्रश्नांचे उत्तर तुम्हाला सॉल्व करता येतील असं म्हणजे पूर्ण ह्या आहे. कारण आज जे प्रश्न विचारले त्यातून सगळेच प्रश्न आले म्हणजे सोडवू शकणार आहेत. सक्षम योजना, पोषण ट्रॅकर, बेटी बचाव बेटी पढाव योजना हे पण आपलं झालेलं आहे. अंगणवाडी सेविका चुकीचे विधान कोणते, मिनी अंगणवाडी लोकसंख्या ते झालेलं आहे. अंगणवाडीतील मुलांचे शिक्षण कसे असते, अनौपचारिक असते. I C D एसचे कार्य, बाल न्यायालय, कायदा यावर प्रश्न आलं होतं. त्यामध्ये पोषण आहारमध्ये जीवनसत्वावर प्रश्न आलं होतं म्हणून सांगतात. आणि संगणकमध्ये म्हणजे फिफ्थ ज जनरेशनचे वैशिष्ट्य काहीतरी आलं होतं. मदरबोर्ड, सी पी यूवर दोन प्रश्न होते, अशी मा माहिती मिळाली आहे. तर एवढीच माहिती मिळाली. तसं मग कसं सगळ्या महिलाच असणाऱ्या फॉर्म भर फॉर्म म्हणजे एक्झाम देणाऱ्या सगळ्या महिलाच असल्यामुळे आणि कोणी ओळखीच्या अंगणवाडी मुख्यसेविकेचा आपण जो ग्रुप केलून त्या ग्रुपमधून कोणीच महिला ह्या आजच्या शिफ्टला नव्हत्या का माहीत नाही, पण कोणीच मला मेसेज केलं नाही की मी त्यांना विचारली तर की आज कोणाचा एक म्हणजे पेपर होता, कसा गेला पेपर वगैरे विचारली तर अजिबात सांगितलं नाही. असो, बावीस तारखेला आहे माझ्या एका मैत्रिणीच्या म्हणजे पेपर थर्ड शिफ्टला, तर ते माहीत होईलच, जवळ जवळचे ओळखीचे राहिले तर सांगतात. पण सांगायला पाहिजे, ह्या ठिकाणी जर मुलांचा पेपर राहिला असता तर मुलांनी माहीत आहे पेपर झाल्या झाल्या पंधरा मिनटाच्या आत सगळं म्हणजे सांग सांगितलं असतं की पेपरला हे कोणते कोणते प्रश्न आले होते, म्हणजे पेपर कसा होता, करंटवर. आता तुम्ही महिला बालविकास विभाग पुणे आयुक्ताच्या ज्या एक्झाम झाल्या त्या एक्झामचं ब बघा की म्हणजे ल म्हणजे सगळ्यांना लवकर माहिती मिळाली की कोणत्या सिप म्हणजे को कोणते कोणते प्रश्न आले होते वगैरे सगळी माहिती मिळाली. म्हणजे कसं त्यामध्ये मुलं होते म्हणून तर हा एक मुलं आणि मुलींमध्ये हा एक वेगळा फरक जाणवतो की मुली असं म्हणजे सांगत नाही असं की ते म्हणजे मार्क वाढतील वगैरे, तसं काही नसते. कारण कसं मार्क वगैरे कोणाच्या वाढतात किंवा घटतात असं नाही. जर तसं झालं असतं तर मी तुम्हाला व्हिडिओ करून सांगितली नसती किंवा मी बुल्सआय अकॅडमी जे माझं टेलिग्राम चॅन म्हणजे यूट्यूब चॅनल आहे त्यामध्ये मी सगळं तांत्रिक घटकावरील व्हिडिओ घेतली, तर हा फॉर्म मी पण भरली आहे आणि मी सगळे व्हिडिओ तयार केलेली आहे. तर असं काही नसते, कारण कसं सगळ्यांचे म्हणजे एक्झाम सगळ्यांचे म्हणजे वेग वेगळ्या वेगळ्या शिफ्टला होणार आहे, तर त्यामुळे ते प्रश्न तेच येणार नाही, सगळ्या वेळेस सगळे प्रश्न चेंज होणार आहेत. फक्त कसा पॅटर्न थोडा म्हणजे सारखा राहू शकतो, पण कुठं गणित बुद्धिमत्ता वगैरेमध्ये पण प्रश्न तर सगळेच वेगळे राहणार ना, त्यामुळे त्याचं काही असं म मायनस म्हणजे मार्क कमी होतील किंवा जास्त होतील असं काही नसते. त्यामुळे जर तुमचं म्हणजे पेपर असतील आता बावीसला ज्यांच्या पहिली शिफ्टमध्ये पेपर असतील त्यांनी कमीत कमी मॅसेज करून तुम्ही किंवा कॉल करून सांगू शकता की हे हे प्रश्न आले होते, अशा पद्धतीने तुम्ही सांगितलं तर कसं पुढे एक्झामला फायदा होऊ शकतो. आणि पुढे पण अंगणवाडी मुख्यसेविकेची अजून जाहिरात येणार आहे, त्यामुळे काही पॅनिक होण्याचे काही कारण नाही. दोन तीन म्हणजे एक दोन महिन्यामध्ये ते सगळे प्रोसेस होणार आहे. तर आपण हे जे अभ्यास करत आहोत त्या अभ्यासाचा आपल्याला त्या एक्झामलासुद्धा फायदा होईल. तर मी जे व्हिडिओ तयार केलेली आहे ज्यामध्ये महिला बालविकास योजना आहेत, कायदे आहेत, तर पुन्हा पुन्हा ते ऐकून रिवाईज करा, त्या एक्झामला तुम्हाला फायदा होईल. आणि मायनस मार्जिंग असल्यामुळे म्हणजे ज्या प्रश्नाबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही अशा प्रश्नांना हात न लावलेलंच बरं, कारण कसं मायनसचा आपल्याला जास्त फटका बसणार नाही. कारण कधी एक मार्क दोन मार्कासाठी पण आपल्याला म्हणजे रिझल्टला म्हणजे नुकसान होऊ शकतो. आणि व्यवस्थित काळजी घ्या, सर्व साहित्यसोबत घेऊन जा मी सांगितलेले. आणि सगळ्यांना अंगणवाडी मुख्यसेविका एक्झामबद्दल म्हणजे खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.